दलित बांधवांच्या देखील लक्षात आला असेल हा सगळा जो काही गैरसमज केलेला होता फक्त मत मिळवण्यासाठी केलेला होता मुस्लिम आपसूक सगळी जी मतं आहेत कुठची मेहनत न घेता ही, ही एनडी अलायन्सला मिळाली परंतु कालपासून झालेल्या एकाही पत्रकार परिषदेमध्ये या घटकाचा त्यांनी उल्लेख देखील केला नाही आणि म्हणून चोवीस तासात ज्यांची उपयुक्तता संपलेली आहे अशाने देखील समजून घेतलं पाहिजे की जो गैरसमज पसरून फक्त मतासाठी उपयोग करून घेतलेला आहे असा उपयोग करणार महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार नाही किंवा देशातलं देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारं सरकार नाही आज जर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपण जर विचार केला दोन जिल्ह्याच्या मतामध्येच आपल्याला कळेल की कशा पद्धतीनं निवडणूक या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या झाल्या दे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आमच्या मुस्लिम बांधवांची मताची संख्या ही फार कमी होती आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर ती संख्या फार मोठ्या पद्धतीनं होती मी आकडेवारी देखील मी आणलेली आहे ज्या ठिकाणी ही संख्या कमी होती त्या ठिकाणी नारायणराव राणेंना नव्याण्णव हजार नऊशे पन्नासचं मताधिक्य मिळालं आणि ज्या ठिकाणी ही संख्या जास्त होती त्या ठिकाणी इंडिया अलायन्सला कदाचित एक लाखाच्या मताधिक्याची अपेक्षा होती परंतु आम्ही त्यांना रोखलं आणि ते तीस पस्तीस हजारच्या लीडपर्यंत गेले परंतु जर आकडेवारी आपण बघितली पूर्ण बुथवरची तर ज्या ज्या ठिकाणी हे मोहल्ले आहेत ज्या ज्या ठिकाणी या वाड्या आहेत तिथे आम्हाला मतं पडलेली जी आहेत ती पन्नासच्या खाली आहेत आणि एनडी अलायन्सला पडलेली जी मतं आहेत ही तीनशे चारशे पाचशे अशी मतं आहेत त्याच्यामुळं तो नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये पूर्ण एनडी आघाडीला यश मिळालं म्हणूनच एवढ्या जागांपर्यंत पोचू शकले मला त्यांच्या कार्यकर्त्यांना क्रिटिसाईज करायचं नाही नेत्यांना करायचं नाही परंतु एकच भावना आमची सगळ्यांची होती की आम्ही जर त्यांच्या जागी असतो तर पहिलं ज्यांच्यामुळं मतमोजणी एक लाखापासून सुरू झाली आमची मतमोजणी ही शून्यापासून सुरू झाली आणि त्यांची मतमोजणी त्यांच्या उमेदवाराची मतमोजणी एक लाख ते एक लाख वीस हजारापासून सुरू झाली कारण एक गठ्ठा मतं ही ध्रुवीकरण होऊन त्यांना मिळालेली होती परंतु त्यांच्या कोणाच्याही पत्रकार परिषदेमध्ये साधा उल्लेख देखील मुस्लिम बांधवांचा देखील झाला नाही आणि संविधान बदलतो म्हणून हा गैरसमज करून जी मतं मिळवली त्यांचा देखील उल्लेख झाला नाही याचा अर्थ या, या दोन्ही कम्युनिटीना फक्त मतदानासाठी वडकवण्यात आलेलं होतं परंतु हा गैरसमज आम्ही महाराष्ट्रामध्ये नक्की दूर करू चांगल्या पद्धतीनं काम करू झालेल्या अपयशाबाबत आत्मचिंतन करू आत्मपरीक्षण करू आणि विधानसभेला व्याजा सकट सगळं परत करू त्याच्यामुळं काही लोकांनी जे कालपासून तोंड सोडलेलं आहे ठीक आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर अविश्वास दाखवून सरकार काही केलेलं नाही सरकार आलेलंच आहे नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान पुन्हा बनणार आहेत नितीशजी असतील चंद्राबाबू असतील आमचे शिंदे साहेब असतील हे सगळे एनडीए मध्ये तसेच राहणार रा आहेत त्याच्यामुळं काही लोकांनी दिवा स्वप्न बघू नये आणि जर आपण फरक बघितला तर काँग्रेस पक्षाला माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णव जागा मिळालेल्या आहेत आणि भाजपाला दोनशे चव्वेचाळीस जागा मिळालेल्या आहेत त्याच्यामुळे आपण उत्सव साजरा करत असताना किंवा सेलिब्रेशन करत असताना हे देखील बघितलं पाहिजे हे जर उलट झालं असतं की काँग्रेसला भारत जोड मुळे दोनशे जागा मिळाल्या असत्या तर एक कर्तृत्व काँग्रेसचं आहे असं समजण्यामध्ये तथ्य होतं परंतु ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशमध्ये देखील जागा मागा आल्या याचा जर आपण अभ्यास केला मी फार मोठा राजकीय विश्लेषक नाही परंतु उत्तर प्रदेशातले जरी आपण आकडे बघितले आणि मतदारसंघ जर बघितले तर या दोन कम्युनिटीमध्ये ज्या पद्धतीनं गैरसमज पसरवलेला होता त्याचं हे मतामध्ये झालं पण चोवीस तासातच लक्षात आलं असेल देशातल्या मुस्लिम बांधवांच्या देखील लक्षात आलं असेल दलित बांधवांच्या देखील लक्षात आलं असेल हा सगळा जो काही गैरसमज केलेला होता फक्त मत मिळवण्यासाठी केलेला होता मतदान काल संपलं त्यांची गरज काल संपली साधा उल्लेख देखील त्यांचा कुणी केलेला नाही परंतु सरकारच्या माध्यमात महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातनं हा झालेला गैरसमज आहे तो विकास काम करून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दूर करू आणि कोण एकशे पंच्याऐंशी एकशे सत्याऐंशी जरी सांगत असले तरी विधानसभेच्या निवडणुकीनंतर दोनशे जागा या महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील आणि महायुतीचाच मुख्यमंत्री आपल्याला झालेला दिसेल मला असं वाटते की हा फार मोठा प्रश्न आहे म्हणजे देशपातळीवरचा प्रश्न आहे आणि याच्यामध्ये आम्ही सगळे अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांना शिवसेनेच्या वतीनं दिलेले आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब हे शब्दाला किती पक्के असतात हे आपल्याला देखील माहिती आहे आणि महाराष्ट्राला देखील माहिती आहे त्याच्यामुळे एकनाथ शिंदेसाहेब दिल्लीमध्ये जाऊन जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील आम्ही त्याचं समर्थन करू कारण आम चे, चे, ते आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत नाही एक कसं आहे मला कुठच्या कम्युनिटीवर बोलायचं नाही मी त्यांनी जो नरेटिव्ह सेट केला त्याच्याबद्दल बोलतो ज्या ज्या लोकांनी प्रत्येक पक्षाला मतदान केलेलं आहे त्यांचं कौतुक केलं पाहिजे त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत आम्ही महाराष्ट्राच्या जनतेचे देखील धन्यवाद मानलेले आहेत आमचा स्ट्राईक रेट हा उभाटापेक्षा जास्त आहे तसं बघायला गेलं तर अनेक लोकांनी सांगितलं होतं की कोकण आमचा बाले किल्ला आहे तर कोकणामध्ये देखील महायुती कशा पद्धतीनं पुढे गेली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळं काही घटकांचा फायदा मी काय म्हटलं काही घटकांचा फायदा हा त्यांना मिळालेला आहे आणि तो मिळालेला असताना देखील त्यांच्याबद्दल एक शब्द आभाराचे बोलले जात नाही याचा अर्थ भविष्यामध्ये त्यांचा कशा पद्धतीनं उपयोग करून घेण्यात आला हे चोवीस तासातच सिद्ध झालेलं आहे कुठे ना कुठे दुसरीकडे उमेदवार बदलायला त्यामुळे भाजपच्या या सगळ्या ह्याच्यामुळे शिंदे दहा ते बारा दिवस उशिरा मिळाले प्लॅनिंग वगैरे जागा, जागा उशीर झाला आणि काही ठिकाणी उशिरा जाहीर झाले याचे परिणाम नक्कीच आम्हाला जसं नाही महायुतीतल्या अनेक उमेदवारांना भोगावे लागलेले आहेत परंतु विधानसभेला असं होणार नाही याची दक्षता सगळे नेते मंडळी बसून घेतील आम्ही देखील नेते मंडळींना विनंती करू की जर लवकर उमेदवार जाहीर झाले तर तेवढा संपर्क साधायला वेळ मिळतो आणि हा देखील फटका बसलेला याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही नाराजी असण्याचं काही कारण नाही शेवटी आम्ही महायुती म्हणून काम करतोय देवेंद्रजी असतील आमचे साहेब असतील अजितदादा असतील हे सांगिकपणानं एकत्र बसून निर्णय घेत आहेत त्याच्यामुळं काही जागांवर पाठीपुढे जरी झालं असलं किंवा डिक्लेअर व्हायला उशीर झाला असलं दे तरी काही नाराज व्हायचं काही कारण नाही त्या चुकीची सुधारणा होऊ शकते कारण आपल्याला भारतीय जनता पक्षाची देखील भारतातली परिस्थिती माहिती होती की दोन खासदार असताना किती मेहनतीनं भाजप आज देशातला एक नंबरचा पक्ष बनलेला आहे हे देखील आपल्याला माहिती आहे आणि म्हणून एखाद्या थोड्याशा यशानं हुरळून जाऊन पत्रकार परिषदेचा जा जो काय तगादा काही लोकांनी म्हणजे आजपर्यंत मला असं वाटत होतं की फक्त सकाळचीच पत्रकार परिषद होते आता सकाळ दुपार संध्याकाळ फक्त आता मध्यरात्र राहिलेली आहे त्याच्यामुळे एवढं उत्साहाच्या भरात कोणी काही करू नये शेवटी राजकारणात खिलाडू वृत्ती देखील असली पाहिजे आणि खिलाडू वृत्ती असताना या सगळ्या काय सात आठ पत्रकार परिषद झाल्या त्याच्यामध्ये ज्यांनी आपली सुरुवात मतमोजणीची एक लाखापासून केली त्यांना धन्यवाद देखील तुम्ही देऊ शकत नाही तुमच्यामध्ये धाडस नाही की तुम्ही त्यांचा फक्त वापर करून घेतलाय हे देखील जाहीर केलं पाहिजे आणि म्हणून सांगितलं की स्ट्राईक रेट जो आहे कुणी असं छाती पुढे काढून फिरू नये ही या सगळ्याच्या आयत्या मतावर आलेली सूज आहे असं माझं मत आहे त्याच्यामुळे आम्ही याचा अभ्यास करू हे कशामुळे झालंय महाराष्ट्रात त्याचं आत्मचिंतन करू आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की सांघिकपणानं परत याची पुनरावृत्ती होणार नाही याची तजवीज करू अलायन्स मध्ये आणि दोनशे पार करू उद्धव ठाकरे स्वतः राष्ट्रपतींकडे संदर्भात तक्रार करून पत्र लिहिणार नाही काय वाटत नाही याच्यामध्ये काय वावग आहे असं मला वाटत नाही ज्यांच्या उमेदवाराचा पराभव झालाय त्याच्यासाठी ते दाद मागू शकतात परंतु ही दुटप्पी भूमिका किती असते बघा इलेक्शन व्हायच्या अगोदर ईव्हीएम मशीन मध्ये गडबड आहे ही चर्चा जोरदार करण्यामध्ये यशस्वी झाले पण आता सांगा ना आता सांगा की ज्या ठिकाणी नऊ जागा निवडून आल्या आहेत तिथे फेर निवडणूक घ्या ईव्हीएम मशीन मध्ये गडबड आहे त्याच्यामुळे जिथं आपल्या बरोबर निकाल लागतात ते सगळं चांगलं आहे आपल्या विरोधात निकाल गेले की ते सगळं वाईट आहे हे आता महाराष्ट्राला माहिती आहे नाही आताच नाही आम्ही ज्यावेळी उठाव केला त्याच्यानंतर ज्या ज्या स्टेप्सला आम्ही न्याय मागितला आम्हाला न्याय मिळाला त्यावेळी त्या यंत्रणेवर आक्षेप घेतला गेला यावेळी उत्तर प्रदेशनं जर व्यवस्थित साथ दिली असती तर परत ईव्हीएमचं हे तुंतून वाजलंच असतं परंतु ईव्हीएम मुळ जे यश म्हणून सांगितलं ना जर ईव्हीएम मध्ये दोष होता तर नऊच्या नऊ ठिकाणी परत निवडणूक घ्या म्हणून मागणी करा त्याच्यामुळे हे कसं आहे आज दुटप्पी पण आहे ज्यावेळी आपल्या बाजूने निकाल लागतात त्यावेळी सगळं चांगलं आणि आपल्या बाजूनं ज्यावेळी निकाल लागत नाही तेव्हा सगळे वाईट हे आम्हाला आता दोन वर्ष चांगलं माहिती आहे आणि म्हणून मी सांगितलं की आम्ही देखील जे मागे आलेलो आहोत याचं नक्की चिंतन करू आत्मपरीक्षण करू आणि पूर्ण ताकदीनं पुढे जाऊ त्यांचे आमच्या संपर्क आमचे त्यांच्या संपर्क आजपर्यंतच्या राजकीय घडामोडीमध्ये कधी आमचे त्यांच्या संपर्कात आहे तसं कधी झालंय का आता काल मी सरनाईक साहेब आणि सीएम साहेबांबरोबर इथं जवळजवळ दहा साडे दहा वाजेपर्यंत होतो आणि त्याच्यानंतर काही घडामोडी घेऊन त्यांच्यातले ते काही पाच सहा आमच्या संपर्कात असतील तर कारण आमच्या तिकडे संपर्कात जाण्याचा काही प्रश्नच येत नाही ना मी असं म्हटलं तुम्ही जशी शक्यता वर्तवली तसं मी वर्तवली आज परत जबाबदारीला सांगतो निकालाच्या दुसऱ्या दिवशी निकालामध्ये जरी पाठीपुढं झालं असेल तरी पुढच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये केवढं मोठं इन्कमिंग या तिन्ही पक्षामध्ये याची जाणीव आपल्याला होईल <laughs> कोकण ज्यांच्या हातातनं गेलं छत्रपती संभाजीनगर ज्यांच्या हातातनं गेलं त्यांनी नाग ना कापाकाच्या गोष्टी करूच नाही माझं असं म्हणणं आहे की राजकारणामध्ये एवढा उत्साह चांगला नाही एवढा पण चांगला नाही एखादा विजय झाला तर ती पचवण्याची ताकद असली पाहिजे आणि पराभव झाला तरी पचवण्याची ताकद असली पाहिजे पण काल पासून मी तुम्हाला सांगितलं ना तुमच्या माध्यमातून आम्ही सकाळची फक्त पत्रकार परिषद बघायचो आता फक्त पहाटेची आणि मध्यरात्रीची व्हायरल राहिलेली आहे बाकी दिवसभरात बहुतेक आठ दहा दिवस, दिवस जोपर्यंत नरेंद्र मोदी साहेब शपथ घेत नाहीत तो पण हा सिलसिला चालू राहील सगळे पक्ष नाही मगाशी मी सांगितलं ना शंभर टक्के जातीय ध्रुवीकरण झालेलं होतं इस्पेशली दोन कम्युनिटी मध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर कशा पद्धतीनं त्रास होईल हा नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते यशस्वी झालेले होते त्याचं कौतुक केलं पाहिजे आणि या संदर्भामध्ये आम्ही कदाचित काफिल राहिलो असू म्हणून ही जी मतं मी तुम्हाला आकडेवारी दाखवतो म्हणजे आता बाकीच्या महाराष्ट्राची आकडेवारी नाही पण माझ्या मतदारसंघाची आकडेवारी दाखवतो की ज्या माझ्या मतदारसंघामध्ये चार नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत जे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतात त्या वॉर्डमध्ये देखील आम्हाला पंचवीस तीस मतं आहेत बुथवर आणि समोरच्याला चारशे साडेचारशे मतं आहेत त्याच्यामुळे हा गैरसमज पसरवण्यामध्ये ते यशस्वी झाले त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांची चूक आहे असं मी अजिबात म्हणणार नाही आम्ही कमी पडलो असू दलित बांधवांची चूक आहे असं मी म्हणणार नाही आम्ही कमी पडलो असो पण या चुका आम्ही सुधारू आणि म्हणून मग असे सांगितले की व्याजासह परतफेड विधानसभेच्या निवडणुकीला मला मी काय सांगितलं देशपातळीवरचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब आणि जे अलायन्स मधले प्रमुख आहेत हे बसून निर्णय घेतील काल रात्री अशी एक ब्रेकिंग न्यूज चालू होती मला माहित नाही की त्याच्यामध्ये असं पण होतं की ममता दिदी सुद्धा तटस्थ आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत म्हणून त्याला काय म्हणावं हे जर तर आहे सगळं त्याच्यामुळे यांनी सहा मागितले त्यांनी दहा मागितले मी असं म्हटलं नाही मतदारसंघामध्ये हा पूर्ण प्रश्न नेते मंडळींचा आहे नेते मंडळींनी याच्यावर निर्णय घ्यायचा आहे पण मी या निवडणुकीमध्ये देखील नावं घेऊन सांगेन की रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे रायगड रत्नागिरी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनील तटकरे हे विजयी झाले परंतु याच्यामध्ये योगेश कदम रामदासभाई कदम भरत शेठ गोगावले महेंद्र तळविनी जी होतून काम केलेलं आहे शिवसेना म्हणून आणि म्हणून जे अलायन्स मधले उमेदवार होते तिथं शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोणी मागे राहिलं नाही उलट पुढे जाऊन आम्ही त्यांचा प्रचार केलेला आहे पदवीधर मतदारसंघ ही राज्यातील निवडणूक आहे भाजपानं तीन उमेदवार हे जाहीर केलेले आहेत हे उमेदवार जाहीर करत असताना सगळ्यांशी चर्चा केली पाहिजे ती चर्चा आता एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आमचे नेते म्हणून होईल आणि त्याच्यानंतर पदवीधर मतदारसंघामध्ये आणि शिक्षक मतदारसंघामध्ये भाजप कुठनं लढेल शिवसेना कुठनं लढेल हे फायनल होईल आणि ते फायनल झाल्यानंतर एक दिलानं काम करून त्या जागा आम्ही जिंकू नाही डॅमेज कंट्रोल करण्यासाठी मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा असेल तर तो निर्णय हे तिघ नेते घेतील पण डॅमेज कंट्रोल करताना कशामुळे डॅमेज झालं हे दिसतंय ना होईल ना मी डॅमेज कंट्रोल म्हटलं त्याच्यात त्याच्यात घुसवू विसरू नका ते मंत्रिमंडळ स्ट्रॅटेजी सांगायची असते पण हा हा मनाचा मोठेपणा एकनाथ शिंदेसाहेबांचा आहे कारण यवतमाळ वाशिम असेल बुलढाणा असेल मावळ असेल मावळ तर मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे ते तीन मतदारसंघ तिकडे जातात नवी मुंबईचा काही भाग पण त्याच्यामध्ये येतो सिंधुदुर्गमध्ये रत्नागिरी येतं अशा जागेमध्ये ठीक आहे आम्ही जी काय स्ट्रॅटेजी वापरली ती यशस्वी झाली परंतु ही स्ट्रॅटेजी वापरत असताना तिन्ही नेत्यांचं पाठबळ होतं म्हणूनच ती स्ट्रॅटेजी करू शकतो नाही मुंबईमध्ये देखील रवींद्र वायकरांच्या रूपानं शिवसेना त्या ठिकाणी आहे मी सुरुवातीला सांगितले की यामिनी जाधव मॅडम देखील जर पंधरा दिवस अगोदर जाहीर झाले असतात तिथे देखील निकाल बदलला असता परंतु राहुल शेवाळेंसारखा एक चांगला कार्यकर्ता एवढा चांगला संपर्क असून देखील ते का मागे राहिले याचं आत्मचिंतन आम्ही नक्की करणार आहोत नाही फरक कमी होता फरक तीन हजार चार हजार दोन हजार पाच हजारचा होता म्हणून शेवटच्या फेरांमध्ये झालं पण रवींद्र वायकरांच्या बाबतीमध्ये जे काही सांगितलं जातं हे दादांत खोट आहे रवींद्र वायकरांच्या बाबतीमध्ये जी जी प्रोसिजर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फॉलो करायची होती ती सेन पर्सेंट केली होती उलट सेन पर्सेंट कसा त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी केली होती म्हणजे स्वतः सही केलेल्या रिजेक्टेड वोट वर देखील स्वतः आरोनी आक्षेप घेतला होता आणि त्यांची सही होती ती पण मोजल्या परत मग आणि काय करत आहेत स्वतः बाजूला केलेला रिजेक्टेड वोट परत त्यांनी मोजले म्हणजे त्याच्यामध्ये काय गडबड आहे का त्यांनी बघितली म्हणजे एखाद दुसरं तिसरं चौथं मत मग जर तीन सह्या ज्या आहेत आरो आणि बाजूच्या लोकांच्या अशी जी मतं होती जी पहिल्या सकाळीच बाजूला केलेली होती ती सुद्धा अन्याय नको म्हणून परत जर मोजली असतील तर जे कुठं कोण दाद मागत आहे तिथं त्यांना दाद मिळेल नाशिक नाही नाही याच्यामध्ये याच्यामध्ये चोवीस तासातच सांगता येणार नाही की नक्की कुठं काय झालेलं आहे परंतु एक मात्र हंड्रेड हो प्रत पर्सेंट प्रत्येकाचं प्रगतीपत्रक प्रत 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 तपासलं जाईल की प्रामाणिकपणाने कुणी काम केलेलं आहे प्रामाणिकपणानं मध्ये कुणी काम केलेलं नाही आणि ज्याने प्रामाणिकपणानं काम केलेलं नाही त्याचा निर्णय त्या त्या पक्षाचे नेते नक्की घेतील प्रमुख नक्की घेतील परंतु काही लोकांना जर असं वाटत असेल की एखाद्या निवडणुकीमध्ये आपण प्रचारात फिरलो पण मागणं काही जर झालं असेल तर त्याची यंत्रणा देखील मुख्यमंत्र्यांकडे असते उपमुख्यमंत्र्यांकडे असते त्याच्यामुळे सगळ्यांचा प्रगतीपत्रकाचा जो काही भाग आहे तो तपासला जाणार आहे पण ते आता चोवीस तासात होणार नाही भुजबळ साहेबांनी काय केलं भुजबळ साहेबांनी काय नाही केलं याच्यावर मी मोठा नाही परंतु नाशिकमध्ये नक्की काय झालं हे आज ना उद्या बाहेर येणार आहे पण त्याच्यातलं पहिलं एक कारण जे ते उमेदवार उशिरा असू टिकांना तसं त्या ठिकाणी कारवाई मी काय सांगितलं की सरनाईक साहेबांचा मतदारसंघ किंवा सरनाईक साहेबांचं व्यक्तिमत्व हे तुम्ही दुसऱ्या कोणाशी कम्पेअर करू नका त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि आजूबाजूला ज्या ताकदीनं काम केलं त्याच्यामध्ये मोठा वाटा आहेच ना नरेश मस्केंच्या विजयामध्ये पण मी काय सांगितलं की सगळ्या पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी कुठं काय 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 केलंय हे आज ना उद्या पुढे येणारच आहे ना पण ते आजवर आणि उद्यावर न टाकता पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये आमचे नेते मंडळी सगळ्या त्याचा अहवाल घेतील आणि ज्याने कोणी जाणीवपूर्वक ह्या गोष्टी केल्या असतील त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होईल दगाबाजी कोणी केली का त्यांच्यावर कुठे राहणार नाही मी असं दगाबाजी आणि असं काही शब्दप्रयोग खंजीर खूप असला छाताडावर बसणार असलं असं का नाही छाताडावर बसून मारी नाही काय तर माझं म्हणणं आहे की त्याच्यात मी शॉर्ट मध्ये सांगितलंय शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील किंवा अजित पवार साहेब असतील यांना पूर्ण भौगोलिक मतदारसंघाची रचना माहिती आहे ते काही घरात बसून राजकारण करत नाहीत त्याच्यामुळं कोणी वेगळं काम केलेलं आहे कुणी चांगलं काम केलेलं आहे सगळं त्यांना कळणार ना दोन चार दिवसामध्ये ते जाहीरपणानं सांगायचं काही आवश्यकता नाही आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांनी हे केलेलं असेल त्यांच्या मनामध्ये असेल ना मी चांगलं काम केलंय कि मी वाईट काम केलंय त्याच्यामुळं जो काय अहवाल आहे ते नेते मंडळींकडे जाईल आणि त्याच्यानंतर कारवाई होईल वही बोला ना मैं मैंने वही बोला की संविधान के बारे <tuh>, में जो मिसअंडरस्टैंडिंग पूरे भारत देश में फैलाया गया उसकी वजह से उनकी जीत होगी लेकिन उनके पिताजी जे पंतप्रधान उन्होंने ये बयान दिया था कि अगर संविधान बदल सकता है तो कांग्रेस ही बदल सकता है अगर जरूरत पड़ी तो संविधान कांग्रेस ही बदलेगा ये उनका डिक्लेरेशन था लेकिन हम कम पड़ गए कि ये जो उनका वीडियो था उनका डिक्लेरेशन था वो लोगों के पास ले जाने के लिए हम कम पड़ गए जिन्होंने संविधान के बारे में मिसअंडरस्टैंडिंग फैलाया उनकी वजह से यहाँ तक ये पहुंचे लेकिन उनका उल्लेख भी नहीं उन्होंने किया यही मैं बोल रहा हूँ आसि ऐसे एससीएन जो 40 से 50 और 200 ही आगे है ऐसा भी उन्होंने कहा थे उन्होंने क्या कहा है ठीक है अभी वो कहने वाली है क्योंकि वो मेरे ख्याल से 55 से अभी 98 पे पहुंच गए तो उनका सुनना पड़ेगा सर लेकिन जिस तरीके से तो तो जो नाव है किया है जो 80 तक 120 तक आपके नेता हैं जो भटक सबसे पहले उनके द्वारा शुरू किया गया कि 400 पार है तो तो मेरे तो ख्याल तो से भी भी बता रहे। नहीं नहीं तो मोदी साहब ने ये कभी भी बयान नहीं दिया एक जो एमपी था कोई हेगड़े नाम उसका मेरे को पता नहीं उन्होंने बयान देने के बाद खुद अमित शाह साहब ने बयान दिया था प्रेस कॉन्फ्रेंस लेके और जाहिर रैली में ये सब मिसअंडरस्टैंडिंग है और इसमें हम कुछ भी नहीं करने वाले हैं सिर्फ संविधान बचाने का काम मोदी साहब के नेतृत्व में किया जाएगा ये खुद बयान अमित शाह साहब ने और पूना के और बंबई के रैली में खुद मोदी साहब ने दिया था लेकिन जिस तरीके हमने देखो हमने कहीं भी हमारे कैंपेनिंग में विशिष्ट जो जात है या धर्म है उसका उल्लेख करके प्रचार नहीं किया था क्योंकि सब हमारे लिए समान है शिंदे साहब ने मराठा आरक्षण के बारे में बोला था उन्होंने वो दे दिया है ओबीसी लोगों को बोला था कि उनके आरक्षण में कुछ भी कपात नहीं होगी हो वो भी उन्होंने करके दिखाया है उन, उनके ऊपर कुछ भी अन्याय नहीं हुआ है इसलिए सब जो जाति आए वो हमारी है ऐसा सोच के हम शिंदे साहब के नेतृत्व में काम करते लेकिन जिन्होंने किया है उनको भी पता चलेगा और जिनके लिए किया है उनको भी पता चलेगा ठाकरे आणि पवार यांनी दाखवून दिलेला आहे एक लक्षात घ्या कालच मला असं वाटत की हे निकाल जाहीर होत असताना थोडं कसं आहे मी काय सांगितलं आता सूज आलेली आहे त्याच्यामुळे हे बोलणं अपेक्षित आहे पण काल हे निकाल जाहीर होताना ओडिसा विधानसभेचा देखील निकाल जाहीर झालाय आणि हैदराबादचा देखील म्हणजे आंध्र प्रदेशचा देखील निकाल जाहीर झाला त्याचं काय आपण चंद्रपूरमध्ये बसायचं मुंबईमध्ये बसायचं आणि देशाच्या राजकारणावर बोलायचं म्हणून मगाशी तुम्ही प्रश्न जे विचारला तेव्हा मी सांगितलं की देशाच्या राजकारणावर मी बोलणं एवढा मोठा नाही आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे तसं महाराष्ट्रात बसून काही लोकांनी देशाचा पंतप्रधान कोण आहे याच्यावर चर्चा करायची याच्यामध्ये काही तथ्य नाही मी मगाशीच सांगितलं की या सगळ्या गोष्टी ठीक आहे ज्या काही चुका झाल्या त्या सुधारू ना आम्ही सुधारण पुढ़ जाऊँ पर व्याजा सकट पर नहीं अभी उधर पार्लियामेंट उधर किधर दिया क्या मुझको कुछ भी मालूम नहीं है इधर विधानसभा का जो है मुझको पूछो इधर क्या मिलिट्री को दिया है एस को दिया है दिल्ली में क्या चल रहा है उसके ऊपर मैं क्या बात करूँ लोकसभा में तुणागे। तुणागे। तुणागे तुणागे। तुणागे। मला असं वाटतं की याद्या आणि तपासणं हे प्रत्येक उमेदवाराची आणि त्यांच्या यंत्रणेची जबाबदारी आहे जर त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो असेल तर आमचा दोष आहे त्यामुळे ते जाहीरपणानं सांगायची काही गरज नाही याद्यांमध्ये जर काही चुका असतील तर ते सुधारण्यासाठी वेळ असते दिवस दिलेले असतात त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही सगळ्यांनी लक्ष घालून केलं पाहिजे मला असं वाटते तो काही निवडणूक आयोगाचा दोष नसतो आम्हाला मुदत दिलेली असते बदलायला आम्ही करत नाही म्हणून राहतो मला हे मान्य आहे म्हणून मी सांगितलं की याच्यामध्ये आम्ही अलर्ट राहिलं पाहिजे आम्ही अलर्ट राहून त्या चेक केल्या पाहिजेत भविष्याच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये आम्ही ती उपाय योजना नक्की तयार करू चलो थँक्यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका